म्हणायला लागला माझ्या समोर. मी वरती आलो आणि तिथं काही ऋषी मुनी लोक असतात त्यांना पाहिले त्यानंतर आणि त्यांना असं विचारायला सुरू केलं. जरा थोडं मला त्यांच्या तोंडातून विपरीत वाईट ऐकायला मिळालं. मग काय म्हणत आलं बोला.
बीज गुंतले ती दोघे दिले मागे शून्य राजा नगारा ते राज्य घ्यावया सत्वर वेडिले पुरा विद्याधरी.
हा दोघ जण भाऊ असणारे त्या भैऱ्यात गेले पाताळामध्ये असं वरी कळालं. आणि वरी कळालं विद्याधर गंधर्व लोकाला कळालं आणि गंधर्व धावून आले का आपण जाऊन किष्किंधेवर स्वारी करून राज्य करावं, किष्किंधा लुटावं म्हणून ते लोक आले. आणि किष्किंधेमध्ये हनमार करून किष्किंधेचं राज्य घ्यायला त्यांनी सुरू केलं. असं त्या ठिकाणी घडलं.
सेना पित वानर सैन्य त्याची सर्वता नाही ज्ञान पूर्वीचे चौघे प्रधान आले धावून तुम्हा पाशी.
हा ते असणारे सैन्य म्हणलं की वानराचं, ह्यांना बारीक बघायची सवच नाही, विचार करायची सवय नाही. वानराला कशाचा विचार आहे का? सुग्रीवाचे चार प्रधान धावून पळतच आले आणि सांगितले, ए सुग्रीवा थांब थांब थांब, मध्ये जाऊ नको. का आपल्या गावावर परक्या राज्यानं असणारी स्वारी केली आहे आणि आपल्या गावावर राज्य करते. गावामध्ये समजा बाया पोराला सैन्याला हाणामाऱ्या सुरू केल्यात आहे आणि लोक आरडायला लागले ते, असं मला सांगितलं.
तुम्हा दोघा जण रावयार्थ विवराने ऋषी समजतो विवरीत रुधिर देखिले वाट सुग्रीव रडत देखिलाय.
हा मग तुम्ही दोघाला इथं पाहिल्याच्या नंतर दोघं बी नाही तो, पण सुग्रीवाला पाहिलं. एकला सुग्रीव वरी भैरवाटा वरी रक्त यायला लागले, असं उसळ्याच मारताय खालून भाड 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 भाडा. आणि सुग्रीव पाहिला पण तो अवस्था कशी आहे, तो रडायला लागलाय, लोळायला लागलाय, गडबडा हाणून घेतोय. असा पाहिला कोणी ऋषीने आणि ह्या आलेल्या चार प्रधानाने.
रुधिर दिखुण्या सत्रेना सुग्रीव कास घालोनी अवघ्याची द्वारी बैसवो शुद्धी लागोणी निघाला.
त्या ह्याच्यावर रक्त यायला लागलंय खालून वरी, पण ते रक्त सुफेन म्हणजे असं घासून वरी आलं का त्याचा फेस झाला, फेस. आणि फेस झाल्या कसं होत असतो, पांढरा नाही का, असा फेस व्हावा लागला, खालून रक्त यायला वरी घासून. असं सुग्रीवाने पाहिलं आणि कास घातली. कास म्हणजे आमच्या दोघाकडे नाही बरं का कास, हा, हे आमचे देवाच्या वाडीचे महाराज, हे महाराज यांच्याकडे कास या काय धोतर आच्या पाच्या पहिला लंगूट नसला आणि ज्ञान नसला की असा तो एक कष्ट मागून खावायचा आणि एक कष्ट कुडून खावायचा नसत टाईट व्हायचं. सुग्रीवाने त्या पितांबराचा आच्या पाच्या पक्का खावला का मधी जायचंय आणि मधी जाऊन त्या दैत्याला मारून भावाला सोडवायचंय असं ठरवलं. एवढ्यात
सुग्रीव ऋषी पाशी सांगते वाली मारीला प्रवाहे रक्त, मी जातो त्याचे सुत्यर्थ, मंत्री हो समस्त पुरी राका.
मी असं बोललो त्याचं उत्तर ऐकून ऋषींना म्हणलं, हो महाराज माझं ऐका, माझ्या भावाला मारलंय, मी मध्ये जातो, मध्ये जाऊन दैत्याबरोबर युद्ध करतो आणि सर्व दैत्याला मारून भावाला सोडवायचं काम करतो, असं ऋषीकडे मागणी केली. म्हणून आपल्या घरात सुद्धा पोरायला मी सांगत असतो, रोज सकाळच्या पारी उलीस कळायला पण बापापाशी बस जा, त्यानं चार पावसाळे खाल्लेले असतील आणि त्याला थोडस राग विचारी जा म्हणून तुम्ही फसायचा नाही बरं का. पण तो म्हाताराला एवढं म्हाताऱ्याला काही कळतच नाही. हे खरं गड्या तुझं. मी म्हणलं एका पोराला म्हणले कसं काय तुला जन्म देण्यात चुकला ना, ते येडा होता त्या टायमाला म्हणून जन्म दिला त्याने, द्यायलाच नाही पाहिजे होता, तू येडाच म्हणला नसतास. खरं आहे का नाही हे उत्तर बघा. चला,
आईचे परी सांगून या ऋषी समजता, सुग्रीव पिढी प्रवेशताय, ऋषीश्वरी धरिला त्वरित पूर्व वृत्तांताय वदार.
असं ऋषीला सांगितलं. पूर्वीच्या वृत्तांत वारीला सांगायला लागला सुग्रीव बाबा दादा असं झालंय, माझ्याकडून काही चुकली आलं नाही, आणि मध्ये शिरायचं एवढ्या थांब सुग्रीवा मध्ये कुठे चालला असं मला धरलं आणि जाग्यावर उभा केलं ना त्या ऋषीने.
तुम्हा शिष्य धावया लागून प्रधान गेले वडो पवना, शून्य निकुण्या राजधानी आले धावोनी गंधर्वा.
आणि मग आपल्याला शोधायला आपले प्रधान आल्याच्या नंतर असं पाहिलं या गावात कुणीच नाही, राजा नाही. पूर्वीच्या काळात देशाला राजा लागत होता, राजा नसला तर गुंडवृत्तीचे लोक त्या गावात काही ठेवत नव्हते. खलास माझ्या माता मावल्यांची सुद्धा फजिती केल्याशिवाय राहत नव्हते, म्हणून राजा लागत होता. त्या गंधर्वाने असा परिस्थिती पाहिली ना, आले ना आणि घातला घाला आमच्या किष्किंधेवर आणि हाणामार करू लागले, बाया ते सर्व असताना त्यांची फजिती करू लागले, असं मला सांगितलं. म्हणला
तिही निरोधिले नगर, आक्रंदती स्त्रिया कुमार, राज गेले समग्र ऋषी सत्वर समाले.
त्यांनी निरोधिले नगर, मग चौकून यावा घातला नगराला असा पक्का, अजिबात गावातलं एकही बाहेर जाऊ द्यायचं नाही आणि बाहेरला मध्ये येऊ द्यायचं नाही, आणि मध्ये जे एक टोळ शिरलं का नाही जायचं घरी की घर उघडायचं की त्यांना हातमार करायचं. काढा तुमच्याकडे काय काय काढता का नाही पटकन का बघावा. मला वाटतं आता बी एखादी कुठली जर टोळी आली का नाही पाकिस्तानची कुठली, आपले तिकडे गेले तोवर नाही का? आणि गावात जर टोळकं शिरलं तर काय ठेवायचं नाही. माझ्या माता मावल्याच्या गळ्यावर एक मनी सुद्धा ठेवायचं नाही, मनी सुद्धा राहील का काही? आणि ती परिस्थिती तिथं झाली म्हणतो ते. पण सुग्रीव चुकलंय का माझ्याकडून काय नाही, गावावर असणारे आपल्या आणि संकट आले म्हणून असं सांगू लागला.
वाली निमाला रुधिर प्रवाहे मेलिया मागे मरो नये, ब्रह्मदत्त स्वराज्य आहे ते आदि संरक्षी.
वा, हा त्या ऋषीने मला असं धरलं, सुग्रीवा थांब थोडं, वाळी मेलाय आणि मेल्याच्या माग मरून नसतंय असं शास्त्र या. अरे हे तर जाऊ दे, ब्रह्मदेवाचं तपश्चर्या वृक्षराजाने केलं. किती दिवस केलं? बारा वर्ष तपश्चर्या केलं आणि ब्रह्मदेव प्रसन्न झाले. आणि त्या पुण्यामध्ये मला काय मागायचं ते माग, प्रसन्न झालो ओरमरोई, काय नको म्हणले, आम्हाला राहायला एक राजधानी आणि एक गाव द्या. आणि त्या ब्रह्मदेवाने दिलेली ही किष्किंधा नगर आहे. येड झालंस का काय? मध्ये जाऊन भाऊ मेला, मध्ये गेलो सर जाईन ना गाव बोंबलत, राज्य जाईन ना समजून. हा आज तुमच्या एककुशा राजा करता तुमची किती धडपड आहे, किती कुठ आले बघा कसं चाललंय. त्या ऋषीने मला असं सांगितलं. अजिबात मी माझ्या मनानं कारभार केला नाही. दादा ऐका, दादा ऐकतो का बघा पुढे.
स्वराज्य राखुनिया स्वस्त मग निघावे वाली शुद्धार्थ, तोवरी बिलद्वारी घाली पर्वत ऋषी सांगत पूर्व सूचना.
हो दादा, मग मला त्या ऋषीने सांगितलं, तू काय कर, आपल्या राज्यात जाय, त्या लोकांना समजायला युद्ध करून त्यांना पळून लावा का मार, आपलं राज्य असं स्वस्त शांत समाधान ठेव आणि नंतर तू वाईच्या शोधाला जाय आणि तोपर्यंत कोणी ह्याच्यात येऊन घाला घालीन म्हणून एक डोंगर उपटून आण, ह्या भोऱ्यावर ठेव. मला असं ऋषीने सांगितलं म्हणून मी ते काम केलं. असं सगळं वाईला बोलतो.
युद्ध करिता विद्या धरी विवरद्वारे येतील वैरी, संकट पडे दोही परी गाली बिलद्वारी पर्वता.
ऋषीने मला सांगितलं की दैत्यांना कळण की गंधर्व आले किष्किंधेवर आणि त्यांनी घाला घातला, राज्य घेतलं, आता आपल्याला तिथं जायला काही हरकत नाही, म्हणून भरभराट खालून दैत्य वर येतील, त्यांना येता येऊ नाही, म्हणून एक डोंगर तिथं आणून ठेव असं मला ह्या ऋषीने सांगितलं. असं सुग्रीव वालीला सांगतोय पटवून का आपल्यावर संकट येऊ नये म्हणून. पण ह्याला जमतंय का नाही कोणाच ठाऊक आता. पाणी कसं आमचं झालं ना.